किती माऊ मला छान गोड गोड.
कानातले असून काय उपयोग?
तुम्हाला hello,
माझ्या जाताना लक्षात आलं, एवढे कानातले घेतले त्याचा काय उपयोग?
welcome back to my channel. आणि आजचा लॉग संध्याकाळपासून सुरू होतोय. आम्ही जरा कामं करून आलो घरात बाहेरची. आणि आज आहे शनिवार. मम्मी करते इकडे दिवाबत्ती आणि इकडे हे बघा सेल्फी काढते.
आणि हसते ती.
काय म्हणणे, कसं वाटतंय?
मस्त घर ते घर.
आणि मी केलाय गाजरचा हलवा, तुम्हाला दाखवते.
तो इफेक्ट.
हम्म मी केलाय गाजरचा हलवा, तुम्हाला दाखवते. थांबा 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 थांबा. आणि थोडासाच केलाय एकदम, कारण की दीदीच्या फ्रेंडला द्यायचा आहे, त्यामुळे थोडासाच केला. आणि आता ड्रायफ्रूट्स आणले आणि ते टाकले आणि मस्त वाटतं आता, कलर पण छान वाटतंय. मागच्या वेळेस आम्ही केलता तर मस्त झालता. आणि काय मग, मला वाटलं लॉक करशील तू आता आली तर.
काय आज नाही केला काय नाही, आज निवांत होते, आज झोपून होते मी.
हम्म काय हसते कशी? काय
काय नाही, चालली दिवाबत्ती आता.
या दिवाबत्ती करायला
झाला आता आजच्या दिवस, उद्या चालले.
चालले उद्या मी.
दीदी चालली,
मग काय, आता नाही यायचं, आता नाही यायचं लवकर.
मी पण जाणार आहे तिच्याबरोबर. तुम्हाला तिकडचे लॉग पण बघायला भेटेल, आम्ही कुठं कुठं फिरतो असं. तिच्याबरोबर चालले मी जस्ट.
आणि आता आम्ही दोघंच, मी आणि संध्या.
आणि मी जस्ट फिरायला चालले दीदीबरोबर. तुम्हाला आता उद्यापासून तिकडचे लॉग दिसतील, मी कुठं कुठं फिरते काय. चतुर्थी पण आहे, तर गणपतीला तिथं खूप मोठी चतुर्थी असते आणि
यात्रा पण असते.
हां यात्रेसारखं असं भरलेलं असतं बरं. तर तुम्हाला मी शॉपिंग करताना पण दाखवते थोडी थोडी तिथं. काय म्हणणे, बाप्पा पण येणार आहेत.
हो, मस्त आपण काहीतरी खरेदी करू.
हो, आम्हाला काय काय घेऊन देणार ते सगळं सांगा नंतर त्या त्या लॉगमध्ये.
बुडी बुडी शेवर एवढी.
ए आम्हाला नाही आवडत.
हे किती वाजले?
हां, किती वाजले?
पावणे सात.
पावणे सात.
अगं मला दोन नंबर लाव, दोन नंबर.
आणि सेल आणायचं राहिला आमच्या घड्याळ कधीपासून बंद पडले.
कोणच आणत नाही अजून.
सेल आणायचं होता आम्हाला, पण आता बघू.
आता तुम्ही गेलता ना दुकानात?
हा.
अरे लक्षातच नाही ग, एवढी काम होती ना आम्हाला.
हम्म.
आणि चलो नंतर बोलते. Bye bye
Bye.
bye. Okay, आता आम्ही चकोल्या केल्यात आणि दीदी आली तर दीदीला आवडतं म्हणून तिने चको म्हणजे तिला चकोल्या
आहेत की डबे आहेत की.
वरण फळ.
खायच्या होत्या म्हणून मग आम्ही चकोल्या केल्यात.
हां.
आणि आत्ताच माझं मी पोळ्या टाकल्या त्याच्यात लाटून आणि आता कोथिंबीर चिरते आणि मस्त झाल्यात बघा. टाकणार आहे मी कारण की असं कलरफुल छान वाटतं.
हम्म. मस्त आहे.
आणि आता किती वाजलेत? पावणे नऊ वाजलेत आणि आता नऊपर्यंत होईल, मग आम्ही जेवायला बसू नऊला.
नऊपर्यंत होईल.
पप्पा बाय करतात तिकडून. पप्पांना काय म्हणणे?
काय नाही, आज बऱ्याच दिवसातून मानसीच्या आवडतीचा पदार्थ केलेला आहे, कारण तिने आल्या सकाळी म्हणली की चकोल्या करा, आणि आज यावेळी आकांक्षेने केल्यात.
हम्म इकडे कर. हां, मागच्या वेळेस पण आमच्या सगळ्या चकोल्या चांगल्या करतात सगळे.
संध्या पण छान करते.
आणि मागच्या वेळेस पण मी केली एवढी सुंदर झालता, फक्त थोडंसं तिखट झालं माझ्याकडून, पण ह्यावेळेस जास्त तिखट नाही केल्या, पण मस्त झालं चवीला.
हम्म. हम्म. हो.
आणि चलो आता भेटते नंतर. ओके, आज आता झालं आहे नेक्स्ट डे आणि आज आहे संडे. तर आम्ही सकाळ सकाळी उठलो होतो, त्यामुळे माझे डोळे सुजलेत. आणि आम्ही करतो आज स्पेशल संडे स्पेशल
डोसे.
डोसा, परत बटाट्याची उकडीच्या बटाट्याची भाजी आणि <clears throat> चटणी.
चटणी.
तर तिथे इकडं हे करते, काय म्हणतात त्याला, डोसे करते.
डोसे.
आणि इथं आहे ना मी ताट म्हणजे खाता खाता चालू केलंय, इग्नोर ताट.
इग्नोर ताट. बघ किती मस्त झाला.
<laughs> दोघी जणी मिळून खाते आम्ही. ती करता करता खाते, मी मी पण ती मी पण खाते. आणि काय म्हणणे,
मस्त झाला.
आणि आज हा दीदी जाणार आहे, मी पण जाणार आहे जाणार आहे तिकडे राहायला आत्ता. तुम्हाला तिकडचे लॉग बघायला भेटतील. फिर फिरणार आहे आम्ही भरपूर. तर चतुर्थी आहे तर गणपतीला जाणार आणि तुम्हाला सगळं बघायला भेटेल.
जरा कडक झालं.
आज आम्ही दुपारी निघणार आहे आणि सगळं तुम्हाला डिटेलमध्ये नंतर कळेल. थोडंसं तुम्हाला तो लॉग बघताना इकडे हिंट आली असेल नाही का, हे आठवलं असेल आणि मग तुम्हाला थोडं थोडं कळलं असेल, पण <laughs> पण लवकरच मोठा लॉग येईल छान.
हो, तो चार पाच दिवसांचा एक ह्याचा असेल.
चार पाच दिवसांचा लॉग येईल, पण मी काही हिंट देणार नाही आत्ताच. आणि नंतर बघा. आणि इकडं मम्मी खातीये. मम्मी लॉगमध्ये माझ्या नुसती खाताना दिसत असते.
हम्म, नाही, चटणीला मीठ.
आहे का बघते.
अगं पण तू खातीच आहे ना.
मग खाल्ल्याशिवाय कळणार आहे का?
आणि मम्मीला मम्मी माझ्या लॉगमध्ये नुसती खाताना दिसते.
आता मम्मी दिसणार नाही, पप्पा दिसणार नाही.
चार पाच वेळा अशी.
आणि ए उद्या येणार आहे ना तुम्ही तिकडं?
अगं दोन दिवस नंतर.
आणि विशेष म्हणजे मम्मी पप्पा पण उद्या येणार आहेत. आम्ही चौघांचा पण ब्लॉग बघायला मिळेल तुम्हाला.
हा हा चौघ पण लॉग बघायला भेटेल आफ्टर लॉंग टाइम. <laughs> चौघांचा लॉग आहे बरोबर. आज आहे ना दीदीला आम्ही सोडून आलो होतो रूमवर तिच्या.
केवढं रडलं.
खूप रडलो होतो आम्ही.
दोन आठवडे झाले ना?
दोन आठवडे झाले, म्हणजे आता आम्ही निघालो.
हा,
आजचा दिवस त्याच्यातच गेला पूर्ण.
दोन आठवड्यांपूर्वी.
हा आणि काय म्हणणे मग?
काय नाही, चालली तयारी जायची,
दिवस दिवस खूप पटपट चाललेत.
पिशव्या भरायच्या.
हम्म.
त्यांना म्हणलं आज तुम्हाला डोसे आणि बटाट्याची भाजी आणि चटणी केली आहे.
हा
का परवा दिवशी इडल्या केल्या होत्या आणि आज ते.
हम्म. हम्म.
आणि जाताना बघू पोळी भाजी. बस झालं.
नाही नाही काय नाही नेणार आम्ही जाताना. आणि चलो आता खाऊन घेतो पहिले, मग पप्पा आल्यावर भेटते मग.
ते ठेवून दे तुमचे.
मी तर मम्मीला
शिनुडी इकडे बघ. हा थांबा. हसा. अगं माझी काय म्हणायचं? Welcome back to my, ये ना माझ्यापाशी. अगं मला बापू दे. किती छान, गोड गोड. तू म्हण hello,
Hello.
welcome back to my.
ओके, आता आमचं रुंदाचं बोरनान झालं. मी आता क्लचर लावून आले, तसंच मी केस अवतार ठेवला जाऊन दे बरं ते. आणि आता आमचा रुंदाचं बोरनान झालंय आणि आम्ही खूप दिवसांनी भेटलोय.
आणि पुन्हा एकदा आम्ही सगळ्या भेटलो आहोत. थांब थांब थांब.
दीदी, तू फोटोच का नाही आली? आम्ही दोघींचे फोटो काढले.
बिचारी ग आई कात्री का.
Happy Bornhan, happy Bornhan, happy Bornhan, happy Bornhan. पटकन कर. अगं
मला हळदी कुंकू लावा हो.
तिला असं कर, असं कर, डोके उंच.
वहिनी म्हण तिला, वहिनी वहिनी म्हण.
वहिनी, ओ वहिनी, वहिनी, वृंदा वहिनी, जरा हळदी कुंकू.
हसती बघ कशी.
नमस्कार करा वहिनी, नमस्कार करा वहिनी, आमच्या पाया पडा वहिनी,
नमस्कार करा. अहो नमस्कार करा. आजीबाई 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 नमस्कार.
मोठं व्हा वहिनी. वहिनी, असं असं करायचं.
आजीबाई आजीबाई नमस्कार. खालून दिसतोय चमत्कार.
वहिनी
असं करा, असं असं असं.
थांब.
खालून दिसतोय चमत्कार. नमस्कार नाही, चमत्कार दिसतोय खालून असं म्हणते.
वहिनी, वहिनी, खूप मोठं व्हा तुम्ही. हा,
हळदी कुंकू लाव त्यांना.
हळदी कुंकू लाव.
हाताला लावते म्हणते.
ए, हळदी कुंकू लाव त्यांना.
मी पण लावते हा तुम्हाला, हे घ्या.
दामिनी वहिनींना हळदी.
ओके, तुम्हाला कालचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. मी आले चिंचवडला आणि आता सगळं आवरले, कारण की फुल मी टायर्ड दिसत असेल तुम्हाला दमल्यासारखं, कारण की कालचा प्रवास गाडीवर आलो आणि आता मी खिचडी खाते. आज आहे उपास, तर तुम्हाला हा पुढच्या व्लॉगमध्ये दिसेल. तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye.